हॅलो, गुड इव्हिनिंग सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? तर आजची आपली सुरुवात झाली आहे इव्हिनिंगपासून आणि मी आहे किचनमध्ये. तर आपण आता बनवली आहे डाळ, थोडीशी खीर बनवून ठेवली आहे. आता आपल्याला बनवायचं आहे थोड्या पुऱ्या, बटाट्याची भाजी आणि भात. तर असा आहे आपला आजचा इव्हिनिंगचा बेत. अगदी साधा सोपा आहे. साध्या सोप्या पद्धतीने अतिशय पटकन बनणारं हे जेवण आहे. तर म्हटलं चला एक साधीशी सायंकाळ प्रत्येक गृहिणीच्या आयुष्यामध्ये येत असते, तर माझ्या आयुष्यामधली ही साधी सायंकाळ मी अगदी सोप्या पद्धतीने आणि अजिबात टेन्शन न घेता कशी घालवते ते मी तुमच्याबरोबर आज शेअर करते. आणि या व्हिडिओच्या शेवटी ना मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, ती ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण का सगळ्याच गृहिणींना ही गोष्ट अतिशय उपयोगाची आहे. तर ठीक आहे, बटाटे उकडून घेतले आहेत आता कुकरमध्ये आणि आता हाच कुकर म्हटलं धुवून घ्यावा आणि ह्याच्यामध्येच भात घालावा. कारण काय होतंय, दोन तीन दिवस झाले मी कुकरच्या भांड्यामध्ये भात घालते, छोटी छोटी भांडी आहेत माझ्याकडे, पण ना त्याच्यामध्ये खाली थोडंसं पाणी राहतं. प्रमाण मी कमी जास्त करून बघितलं पण पुन्हा तेच होतं. तर अधिक भात खात नव्हता म्हणून म्हटलं आज मोकळा भात घालावा. मोकळा भात घातला आणि थोडंसं पाणी जास्त टाकलं की मस्त मऊ अशी सरबरीत खिरीसारखा तो होतो आणि मग त्याच्यावर डाळ घेऊन अगदी अगदी मनाने खातो आणि त्याला मग हट्ट करावा लागत नाही की बाबा खा रे खा रे, आणि मग त्याचा तो खाऊन घेतो. तर डाळी डाळीला ज्यावेळेस फोडणी दिली ना मी, तर इथे थोडंसं उड उडालं होतं त्याचं, तर म्हणून म्हटलं अगोदर किचनची शेगडी अगोदर आपण शेगडी क्लीन करून घेऊयात आणि किचन टॉप पण मला क्लीन करून घ्यायचं आहे. तर थोडंसं मी क्लीन करून घेते आणि मग असं स्वच्छ केल्यानंतर ना कामाला पण एक वेगळाच उत्साह येऊन जातो. तर ठीक आहे. अजून एक गोष्ट ना, किचनचं किचन टॉप क्लीन करण्यासाठी किंवा शेगडी क्लीन करण्यासाठी ना मी एक छोटासा कपडा घेऊन ठेवते माझ्या किचनच्या इथे. आणि हा कपडा एवढा युजफुल असतो ना की अगदी छोटासा असतो, हातामध्ये पटकन बसतो आणि क्लीन करत असताना थोडंसं पटकन होतं क्लीन त्याने. आणि त्याचा एक मेन ॲडव्हान्टेज म्हणजे क्लीन झाल्यानंतर आपण तो धुवून स्वच्छ अगदी असं कुठेतरी लटकवून दिला तरी पूर्ण पाणी नितळून तो लगेच सुकून जातो आणि परत नेक्स्ट टाइम आपल्या वापरात येतो. मोठे कपडे असले की मग ते सुकत नाहीत आणि मग परत टाकून द्यायचे म्हटले तरी कचऱ्यामध्ये पटकन टाकता येत नाही. जसं हा कपडा खराब झाला ना तर लगेच डस्टबिनमध्ये डाव्या हाताने टाकून दिला की आपण रिकामे झालो. तर ठीक आहे, ही एक गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करायची होती. आणखीन एक गोष्ट आहे व्हिडिओच्या शेवटी, ती तुम्हाला सांगणारच आहे. आता लावला आहे भाताचा कुकर, भात शिजेलच आता. तोपर्यंत मी काय करते, आता मला करायची आहे बटाट्याची भाजी, पण मग बटाट्याची भाजी अशी लगेच गरम गरम बटाटे असताना करायची करायची नाही, तर बटाटे थोडेसे थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यामुळे काय होतं, अगदी व्यवस्थित कट केले जातात. तर म्हणून मी ठेवले आहेत थंड करण्यासाठी. आणि वाटीमध्ये जे मी तुम्हाला दाखवलं ते आहे आपण जे तांदूळ लावले धुवून भात कुकरला शिजण्यासाठी, तर त्याचं जे पाणी होतं ते मी ठेवलं आहे. उद्या सकाळी आपण ते झाडांना घालूयात, छान फर्मेट होणार आणि आपल्या झाडांना ते पौष्टिक असणार. ठीक आहे. दुसरी गोष्ट अशी की आता मी बटाटे शि सोलून घेते घेते आहे. सोलून झाल्यानंतर ते थोडेसे असे दाट झाले, म्हणजे असं थोडंसं पाणी त्यातलं सुकलं, तर मग त्याचं कटिंग करून घेऊ. आणि हा बघा, हा आलाच, ह्याला लगेच मध्ये मध्ये यायचंच असतं, काही ना काहीतरी करून त्याला व्हिडिओमध्ये एक झलक दाखवायचीच असते. गोंडूला काय काय बोलून जातो, म्हणून मी काय करते, म्यूट करून टाकते. खूप बोलायचं असतं त्याला मध्ये मध्ये. आता हे त्याने केलं आहे काहीतरी त्याच्याकडे होतं ते स्क्रॅच करायचं आणि मग ते कलर कलरफुल असं होतं. आणि ते केल्यानंतर त्याला एवढा मोठा आनंद झालेला ना, नुसता असा एक स्प्रिंगची बाहुली कशी उड्या मारत असते तसा नुसता उड्या मारत होता. तर ठीक आहे, त्याच्याबरोबर टाइमपास करत करत नाही बटाटे पण आता थंड झाले आहेत. छानपैकी अशी कटिंग करून घेतली. आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे की मी ही भाजी कशी बनवते. लहान मुलांसाठी अगदी योग्य असलेली कमी तेलातली भाजी ही. अद्विकला आवडते लाल तिखट घालून, तुमच्या बाळाला कशी आवडते? हिरवी मिरची घालून आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची घालून करू शकता. पण मी काय केलं आहे, थोड्याफार लसणाच्या पाकळ्या होत्या ज्या मी सोलून घेतल्या होत्या आपल्या याच्यासाठी डाळीसाठी, त्याच अशा टेचून घेतल्या आणि त्या फोडणीमध्ये टाकल्या आहेत हिंग, हळद आणि थोडंसं लाल तिखट. आणि त्याच्यामध्ये आता मी हा बटाटा टाकून घेते आणि असा छानसा वाफ एक वाफ काढून घेणार. आता याचं वैशिष्ट्य काय आहे माहिती आहे का, आपण बटाटा पूर्णपणे ड्राय करून घेतला आहे, सुकवून घेतला आहे. त्याच्यामुळे काय होणार, ह्याच्यामध्ये थोडंही ऑइल ॲब्झॉर्ब होणार नाही, म्हणजे आपली भाजी अतिशय कमी तेलामध्ये बनून तयार होणार. तुम्ही जर ओला बटाटा टाकला ना तर खूप तेल त्याच्यामध्ये ॲब्झॉर्ब होतं आणि मग खाताना खूप असं ऑइली ऑइली लागतं. आता तुम्ही पाहू शकता ही स्टीलची कढई आहे, नॉनस्टिकही नाही. स्टीलची कढई असूनही अजिबात कुठे काही असं चिकटलेलं दिसत नाही आणि अगदी फडफडीत, अगदी विना तेलाची एकदम छान भाजी इथे तयार झालेली आहे, जी मुलांच्या आरोग्यासाठी तर योग्य आहेच, पण आता चाळीशी नंतर ज्या महिला आहेत त्यांनी पण थोडंसं ऑइल आणि थोडंसं मीठ अवॉइड केलेलं अवॉइड केलेलंच बरं आहे. कमी प्रमाणात खायचं, तर ह्या पद्धतीने आपण अशी भाजी बनवू शकतो. आता तेलाचा प्रश्न राहिलाच तर पुरीला तेल तर लागतंच, तर मी मान्य करते ही पुरी आहे तेलातली. अद्विकला पुरी पुरी फार आवडते म्हणून मी त्याच्यासाठी आणि त्याच्या पप्पांसाठी ही पुरी बनवलेली आहे आणि माझ्यासाठी दोन वेगळ्या चपात्या केलेल्या आहेत. तर ठीक आहे, आता पुऱ्या पण तळून आपल्याला आपल्या झाल्या आहेत. मी काय केलेलं, अगोदरच सगळ्या पुऱ्या मी लाटून घेतल्या होत्या.
आणि माझ्या इथे न माझ्याकडे ना अशी स्टँडची जाळी आहे छोटीशी अशी, ज्याच्यामध्ये आपण भाज्या वगैरे धुवू शकतो, तांदूळ धुवू शकतो, डाळी धुवू शकतो. तर अशी ही जाळी आहे छोटीशी, गाळणी गाळणी टाईपच बोलू शकता तुम्ही त्याला. खाली ना असं स्टँड आहे, मग त्याच्यामध्ये मी सगळं तेल तळलेलं त्यात ठेवत असते, तर पूर्ण तेल निघून जातं एक्स्ट्राचं. तर असा हा स्वयंपाक आपला रेडी झालेला आहे. मस्त डाळ, खीर, बटाट्याची भाजी, भात आणि पुरी. आणि नवीन पराक्रम झाला, आपला हा टी व्ही खराब झाला. बघा कशा पट्ट्या पट्ट्या आलेल्या आहेत पूर्ण. आणि अद्विक बघत होता टी व्ही आणि अचानक त्याला अशा स्लाईडने पट्ट्या येताना दिसल्या, म्हणून म्हटलं की चला काढूयात आपण, बघूयात काय झालं त्याला. कारण याच्या अगोदरही एकदा खराब झालेला टी व्ही आम्ही इलेक्ट्रिशियनला बोलवलेला, त्यांनी पाचशे रुपये घेतले होते व्हिजिट करायचे. आणि त्यांनी बघितल्यानंतर सांगितलं की ह्याचा डिस्प्ले गेलेला आहे आणि ह्याला ट्वेंटी थाउजंडचा नवीन डिस्प्ले टाकावा लागेल, आणि जर तुम्ही ह्याला सेल केला तर तो दोन हजार रुपयामध्ये घे घेतं कोणी पण, तर तुम्ही मला तो सेल करा. तर आम्ही त्याला सांगितलं की नाही, आम्हाला सेल नाही करायचा आहे. त्याच्यानंतर आम्ही यूट्यूबवर भरपूर व्हिडिओ बघितले आणि हा टी व्ही ओपन केला होता, त्याच्यानंतर रिपेअर केला होता. त्याच्यानंतर अगदी दोन वर्ष खूप छान पद्धतीने हा टाक हा चालू राहिला. म्हणजे अगदी काहीच खर्च न करता आम्ही वीस हजार रुपयांची बचत केली होती आणि ती ती बचत आमची दोन वर्ष चालली. आणि आता काय म्हणायचं, आता पुन्हा हा खराब झाला आहे आणि तीच प्रोसेस आम्ही पुन्हा करत आहे इथे, पण काही केल्या टी व्ही ऑन होत नाहीये. वन साईड डिस्प्ले याचा चालू आहे आणि वन वन साईडचा डिस्प्ले त्याचा गेलेला आहे. तर ठीक आहे, ह्या टी व्ही बरोबर ना थोडीशी माझी जास्त अटॅचमेंट आहे. हा टी व्ही माझ्या पसंतीने माझ्या मिस्टरांनी घेतला होता. मला मोठ्या स्क्रीनचं म्हणजे आवडतात, बिग स्क्रीन लवर आहे मी. मला खूप असे जास्त मोठ्या स्क्रीनवर बघायला आवडतात व्हिज्युअल्स. आणि ठीक आहे, काही हरकत नाही, विजू बोललेत आपण घेऊयात रिपेअर करून, पण ठीक आहे, रिपेअर नाही झाला तर it's okay, adjust करूयात. कारण का अद्विक पण आता त्याला पण आता थोडंसं टी व्हीचं प्रमाण त्याचं कमीच करायचं आहे. तर ठीक आहे, आता नाही झाला रिपेअर तर it's okay. पण काय होतं माहिती आहे का, थोडासा एक कुठेतरी इमोशनल टच असतो आपला ना काही गोष्टींबरोबर. तसा सगळ्यात जास्त टच माझा इलेक् म्हणजे ह्या टी व्ही बरोबर होता. घरामध्ये इतर गोष्टींपैकी ना माझी ही टी व्हीच खूप फेवरेट होते, कारण का खूप असे क्षण आहेत जे मेमोरेबल केले होते या टी व्हीने आमचे, आमच्या फॅमिलीचे. म्हणजे अद्विक टी व्हीमध्ये ब एखादं गाणं लागलं तर कसा लहानपणी डान्स करायचा ना, ह्या सगळ्या मुमेंट मला अशा पटपट पटपट डोळ्यासमोरून गेल्या.
हा टी व्ही द्यायचाच झालं तर मग असं म्हणजे एक एक असतं आपलं एक आतून मला खूप वाईट वाटलं, पण ठीक आहे, अशा कितीतरी गोष्टी आयुष्यामध्ये होतात आणि ह्याच कडूगोड आठवणी घेऊन आपल्याला पुढे जायचं असतं. तर ठीक आहे, टी व्ही आता ठेवून दिला आम्ही. आणि नंतर मला किचन पण बघायचं होतं, खराब होतं, तर मी ते क्लीन करून घेतलं. आणि हेच तुम्हाला मला शेवटी दाखवायचं होतं की अशी असते माझी रात्रीची रूटीन. हे सगळं क्लीन करून मस्त अशी रांगोळी घालून ना मी अन्नपूर्णा मातेसाठी थोडंसं जेवण शिल्लक ठेवत असते इथे. आणि एक पाण्याचा ग्लास, एक खाऊचं पान, त्याच्यावर फुलं असतात, त्याच्यावर हळद कुंकू आणि अक्षदा असतात आणि एक केळ. तर केळ काय करायचं, प्रसाद म्हणून दुसऱ्या दिवशी सगळ्यांनी खायचं. हे पान असतं ते जेवणाच्या भाजीमध्ये मसाला जो वाटतो त्यात टाकून जेवणामध्ये टाकायचं. हे पाणी पिण्याच्या पूर्ण पाण्यामध्ये माठ वापरत असेल तर माठ, टाकी तर टाकीमध्ये ओतून द्यायचं आणि पूर्ण दिवस ते पियायचं. आणि शिळं राहिलेलं अन्न म्हणतात ते लक्ष्मी असते आणि आपण जेवण करण्या अगोदर आपण शिळं अन्न खावं, तर त्याचा हाच एक आहे, पूर्वजांनी सांगितलेला आहे, आपल्याला त्याचा अर्थ माहिती नसतो. रात्रीची येऊन अन्नपूर्णा माता आपल्या ह्या घरामध्ये अन्नग्रहण करून जाते, तेव्हा रात्री झोपताना कधीही खरकटं अन्न कचऱ्यामध्ये फेकून देऊ नका. ते तसंच व्यवस्थित झाकून पोहोचून एकदम स्वच्छ अवस्थेत असताना अतिशय व्यवस्थित बाजूला काढून ठेवा, कारण अन्नपूर्णा माता रात्री येतात, आपल्या घरी बघतात काय काय जेवण आहे. जर तेच अन्न कचऱ्याच्या डब्यामध्ये असेल तर त्यांना असं वाटतं ह्या घरामध्ये अन्नाची किंमत केली जात नाही आणि अन्नपूर्णा माता अतृप्त होऊन आपल्या घरातून निघून जातात. म्हणून ह्या गोष्टी आपल्याला यायलाच हव्यात.